महायुती सरकारने राज्यातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा दिला आहे. रिफाईंड खाद्यतेलावर साडे बत्तीस टक्के आयात शुल्क लावण्याचा निर्णय देखील घेतला आहे. तसेच पुढील नव्वद दिवसात तेरा लाख टन सोयाबीन हमी भावाने खरेदी करण्याचा निर्णय देखील घेतला आहे. यामुळे राज्यातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना मोठा फायदा होणार आहे.
आणि रिफाईंड तेलावर साडेबारा टक्क्यावरनं तो साडेबत्तीस टक्के करण्यात आलेला आहे. त्यामुळे सोयाबीनच्या शेतकऱ्याला प्रचंड मोठा त्या ठिकाणी फायदा होणार आहे आणि सोयाबीनच्या किमती बाजारामध्ये वाढण्याकरता त्याचा एक मोठा फायदा होणार आहे. यापूर्वीच सोयाबीनच्या खरेदीचा निर्णय देखील केंद्र सरकारने घेतलेला आहे.
शेतकऱ्यांनी पिकवलेले हे सोयाबीन नाफेड आणि ए सी सी एफच्या खरेदी केंद्रांवर खरेदी केले जाणार आहे. केंद्र सरकारने महाराष्ट्रासाठी सोयाबीनची किमान आधारभूत किंमत चार हजार आठशे ब्याण्णव रुपये प्रति क्विंटल इतकी निश्चित केलेली आहे. केंद्र सरकारच्या या निर्णयामुळे सोयाबीनला चांगला भाव मिळणार आहे.